वाल्मिककडून पंधरा लाखांची खंडणी शिवराज बांगरने वसूल केल्याचा एफ आय आर समोर आलाय. या आशयाची एक्स पोस्ट anjalidamaniya यांनी केली आहे. पैसे दे नाही तर तुला मारून टाकीन अशा धमकीचा हा एफ आय आर आहे. जगमित्रच्या लॉकरमधून पंधरा लाख रुपये बांगरला देण्यात आलेत. वाल्मिकला कोणी धमकी देऊ शकत होता हे माझ्या बुद्धीला पटत नाही असं दमानिया यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. तर आपल्यासोबत स्वतः सामाजिक कार्यकर्त्या anjalidamaniya आहेत. तर आपण आता ही नवीन माहिती आपल्या समोर आलोय की वाल्मिकला कुणीतरी धमकी देऊ शकतंय किंवा देऊ शकत नाही अशा प्रकारचं ट्विट तुम्ही केलंय.
हॅलो.
हॅलो,
हां.
ही नवीन माहिती आपल्या समोर येते. तुम्ही एक नवीन पोस्ट केलेली आहे, वाल्मिककडून बांगरने खंडणी वसूल केली अशा प्रकारची ही पोस्ट आहे.
हो ना.
हम्म.
अ, कसं झालंय की मला अनेक लोकांच्या अ, सगळी ती जी माहिती येते त्याच्यात मला एका पत्रकाराकडनं मला हा एफ आय आरची कॉपी मिळाली आहे आणि त्या एफ आय आरच्या कॉपीत तर धक्कादायकच वाटलं मला की सगळ्यांचा आकाचा आका म्हणणाऱ्या माणसाला कोणी जीवे मारण्याची धमकी देऊ शकतं हे माझ्या तरी बुद्धीला पटत नाही.
हम्म. हम्म.
म्हणूनच मी तो ट्विट, तो एफ आय आर सकट केलाय की पंधरा लाखाची म्हणजे तुला जीवे मारून टाकीन नाही तर मला पंधरा लाख दे असं म्हणून पंधरा लाख माझ्याकडनं घेतले आणि त्यानंतर सुद्धा मला वारंवार त्रास देण्यात येतोय, व्हॉट्सअपवर धमकवण्यात येतंय.
हम्म. हम्म. हम्म.
हा जो आरोप आहे माझ्या बुद्धीला पटत नाहीये.
हम्म.
म्हणून मी आता याची सगळी माहिती घेऊन आणि अशा कोणाकोणावर वाल्मिक कराडनी असे एफ आय आर्स केले आहेत, खोटे एफ आय आर्स केले आहेत, या सगळ्यापर्यंत आता आपल्याला जायला हवं.
हम्म. हम्म.
कारण हा माणूस काहीही करू शकत होता, कारण पोलीस त्यांचे होते.
हम्म.
त्यामुळे ते कोणाकोणाला कसा कसा त्रास दिला या सगळ्या गोष्टी आता आपण बाहेर काढायला हव्या.
हम्म. हम्म. दमानियाजी, एकीकडे वाल्मिक कराडवरतीच खंडणीचे आरोप होत असताना आता त्यालाच कुठेतरी धमकी दिल्याचा दिल्याची ही बातमी आहे, तर कुठेतरी राजकीय दबावापोटी हे असे एफ आय आर केले गेलेत का?
राजकीय म्हणजे तो खरं dhanjaymunde त्यांचे आका नव्हते, हा धनंजय मुंडेचा आका होता की काय असाच प्रश्न पडायला लागलाय.
हम्म. हम्म.
आणि सगळी पोलीस यंत्रणा पूर्णच्या पूर्ण बीडची यांच्या कंट्रोलमध्ये होती.
हम्म.
मी तर असं देखील ऐकलंय की पूर्वीच्या एका एस पीने यांना वाकून नमस्कार देखील केला होता आणि म्हणूनच हे यंत्रणांचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणावर त्यांनी दहशत केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते सोडा, माझ्याकडे आता जी माहिती येते ना, इतकी धक्कादायक माहिती येते.
हम्म.
आत्ताच मी तुमच्याशी बोलता बोलता माझ्यासमोर तीन व्हिडिओज आहेत, पुण्यातले ग्रामीण भागातले आले आहेत आणि त्याच्यात सुद्धा म्हणजे जिकडे जिकडे नवीन व्यवसाय येतात ही अशी टोळ्याच्या टोळ्या पोचतात आणि खंडणी मागतात, हप्ते मागतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळं ना आता आपल्याला महाराष्ट्राला पुढे जर दिशा द्यायची असेल तर हे थांबवायला हवं.
हम्म.
एकीकडे आज मंत्रिमंडळात आपल्या अधिवेशनात मुख्यमंत्री म्हणतात महाराष्ट्रात एवढे अमुक तमुक कोटीचे प्रोजेक्ट्स येणार आहेत, पण प्रत्येक प्रोजेक्टला जर असा खंडणी मागून त्रास दिला गेला या सगळ्या राजकारण्यांकडनं तर कसं होणार आहे?
हम्म.
म्हणजे सामान्य लोकांना इकडे नोकऱ्या नाही आहेत आणि हे राजकारणी आपापले टोळ्या बनवून खंडणी मागतायत.
हम्म.
योग्य तरी आहे काही? आणि कुठेतरी हे सगळं थांबवायला हवं आपल्याला.
हम्म, नक्कीच हे कुठेतरी थांबलं पाहिजे. धन्यवाद अंजलीजी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.